काय सांगाल याबद्दल?
या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये शेखर निकम हे दुसऱ्यांदा निवडणुकीसाठी उभे आहेत, तसे तिसऱ्यांदा आहेत. मागच्या वेळी ते निवडून आले तीस हजार मताच्या फरकानं. यावेळी सुद्धा गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी जे काम केलं, विकासाची कामं केली, लोकांची खाजगी कामं केली, त्याप्रमाणे ते यावेळी सुद्धा प्रचंड बहुमतानं निवडून येतील.
पण जयंत पाटलांनी भाषणामध्ये असे म्हणाले की वडिलांपासून तुम्हाला सर्व काही दिलं तरी पण तुम्ही त्यांना का सोडलं?
हम्म कसं असतं की वडिलांच्या पर्यंत दिलं, वडिलांनी सुद्धा काँग्रेससाठी आपली भूमिका, आपलं काम केलेलं होतं. त्या पवार साहेबांनी त्यांच्यासाठी सुद्धा काम केलं नाही असं नाही, आणि ते सुद्धा कुठे नाकारत नाहीत. पवार साहेबांचे आणि निकम साहेबांचे अति अतिशय जवळचे संबंध होते. पण प्राप्त परिस्थितीमध्ये ज्याला राजकारण करायचं आहे त्या माणसाला काही वेळा आपली स्वतःची भूमिका ठरवावी लागते. त्याप्रमाणे शेखर सरांनी ही भूमिका ठरवली.
आपल्या दृष्टीने शेखर निकम यांनी या कालावधीमध्ये काही कामं केली असतील त्याच्या संदर्भात थोडीशी माहिती.
आता शेखर सरांनी जी कामं केली, जवळजवळ चिपळूण आणि संगमेश्वर या दोन तालुक्यामध्ये अडीच हजार कोटीची कामं त्यांनी वेगवेगळ्या विकासाची कामं केली. आणि या विकासाच्या कामाच्या जोरावर त्याला आम्हाला, मी आता जिथे जिथे फिरतो त्या ठिकाणी त्यांना भरभरून प्रतिसाद मिळतो. दुसरी गोष्ट अशी की या विकास कामाबरोबर त्याची जी स्वतःची वागण्याची पद्धत आहे की लोकांना जवळ करणे, कुणालाही न दुखवता काम करणे, या त्याच्या स्वभावामुळे लोक त्याच्या जवळ आहेत आणि तो त्याला फार मोठा फायदा होणार आहे. आणि या फायद्यावर मला यावेळी असं वाटतं की तो तीस हजारचा सुद्धा आकडा गेल्या वर्षाचा पार करून पुढे जाईल असं आम्हाला वाटतं.
तर कृषी आणि पर्यटन या